बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या Manoj Jarange यांची अचानक तब्येत खालावली आहे. त्यामुळे Manoj Jarange पाटील यांना दौरा अर्धवट सोडून छत्रपती संभाजीनगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल झाले आहेत. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संपूर्ण कुटुंब साक्षगंधासाठी गेले असता घराचे कुलूप तोडून चोरी करणाऱ्या 3 आरोपींना पारडी पोलिसांनी अटक करत जवळपास 1 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नागपूरच्या पारडी पोलीस स्टेशन हद्दीत अंबेनगर परिसरात राहणारे फिर्यादी नंदकुमार लिमजे हे कुटुंबासह साक्षगंधाचा कार्यक्रमाकरिता गेले असता घरात अज्ञात चोरट्यांनी चोरी केली.
पारडी पोलीस स्टेशनला 23 तारखेला रिपोर्ट आली नंदकिशोर लिमजे यांची की ते बाहेर साक्षगंधाला गेले होते. त्यानंतर परत आल्यावर त्यांना घर कुलूप तुटलेला दिसला आणि घरचं भरपूरसं सामान चोरीस गेलेलं दिसला. त्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा नोंद करून आरोपींचा शोध DB party PSI Kolhare आणि आमच्या पथकामार्फत सुरू होता. पेट्रोलिंग दरम्यान संशयित आरोपी मिळून आला. त्याचं नाव आहे गुरुदेव उर्फ मिरची जांभुळे, वय 20 वर्ष. त्याच्यासोबत इतर 2 आरोपी आहे, एक 18 वर्षाचे आहे, एक 22 वर्षाचे आहे. जेव्हा त्यांना आपण विचारपूस केलं, ताब्यात घेतला आणि नंतर अटक करून PCR घेतला. त्यानंतर त्यांनी आपल्या गुन्ह्यात जे जे त्यांनी चोरीस केलेले मुद्देमालचं सांगितलं, त्याप्रमाणे त्यांनी एकूण आम्हाला 3 गुन्ह्यात माहिती दिली की त्यांनी आमच्या हद्दीत पार्टीमध्ये 3 गुन्हे केले आणि 3 गुन्ह्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, इवन घरातले देवघरातले देव, दिवे, सायकल, TV, इतर साहित्य, असं भरपूर साहित्य त्यांनी चोरून नेलेलं होतं. तर अशा मोठून एकूण 1,13,200 रुपयाचा माल रिकवर झालेला आहे आणि आमच्या DB पथकाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर, त्याचप्रमाणे joint sir Nisar Tamboli sir, north region Pramod Shewale sir, DCP zone 5 Shri Kadam sir, ACP Kshirsagar sir, आम्ही स्वतः पोनी नंदा मनगटे, PSI Kolhare आणि DB पथकातले शैलेश आणि इतर कर्मचारी जे आहेत या सर्वांनी ह्या तपासामध्ये खूप मदत केली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
नंदुरबार तालुक्यातील उमरदे येथील श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवानिमित्त हजारो नागरिकांच्या साक्षीने येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने लांगड ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
खुर्द येथील ग्रामदैवत श्री खंडेराव महाराजांची यात्रा, या यात्रेला सुरुवातीला सुवासिनी आपल्या संपूर्ण रस्त्यावर सडा घालतात व सायंकाळी 12 गाड्याची लांगड ओढली जाते. 12 गाड्यांच्या अगोदर 12 गाड्यांच्या अगोदर रथ असतो आणि त्या रथाची यात्रा सायंकाळी 6:30 वाजता संपन्न होते. उमरदे खुर्द येथील खंडेराव महाराज मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांची 5वी पिढी हे कार्य करीत आहे. खंडेराव महाराज हे जे दैवत आहे हे ग्रामदैवत आहे आणि नवसाला पावणारे दैवत आहे. त्यामुळे या यात्रेसाठी पंचक्रोशीतील लांबून लांबून नागरिक आनंदाला पारावार राहत नाही आणि उपस्थिती लावतात. हा खंडेराव नवसाला पावणारा असल्यामुळे बरीचशी गर्दी भाविक आपले नवस खंडेरावासमोर उपस्थित करतात आणि ते नवस फेडण्यासाठी येत असतात. आता ह्या वर्षी जितेंद्र सुदाम मराठे हे जे भगत होते यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांचे लहान बंधू महेंद्र सुदाम मराठे यांनी 12 गाड्यावर रथ ओढण्याचा कार्यक्रम केलेला आहे व यात्रा अतिशय आनंदात संपन्न झाली. जय एकट एकट, जय मल्हार.
वारंवार निवेदन देऊनही आदिवासी पाड्याचा पाण्याचा प्रश्न न सुटल्याने व जलजीवन मिशनच्या कामाच्या चौकशीच्या मागणीसाठी पाणी रोखणार यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोवर आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा आंदोलकांचा इशारा.
संपूर्ण महाराष्ट्र पाणी टंचाईने होरपळत असताना इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये 15 धरणं असताना या धरणातलं पाणी नगर, नाशिक, पालघर या ठिकाणी जातं. मात्र या ठिकाणी जो आदिवासी आहे ज्यांनी आपल्या स्वतःच्या जमिनी दिल्या आणि समोर राज्याला पाणी पाजलं, मात्र ज्यांच्या जमिनी गेल्या ते उद्ध्वस्त झाले, त्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही, त्यांना हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावं लागते आणि या त्यांच्या दारातलं पाणी मुंबईला जातं, त्यांच्या पाणी नगरला जातं, त्यांच्या दारातलं पाणी पालघरला जातं. ते पाणी आम्हाला मिळावं या मागणीसाठी आम्ही गेले 4 महिने सतत संघर्ष करतो. आणि मुंबई जाणार जे वैतरणा धरणाचं जे पाणी आहे ते रोज पाणी 24 तास ते पाणी जातं, मात्र आम्हाला पाणी मिळत नाही. आणि म्हणून आम्ही आज जे पाणी रोखलेलं आहे, मुंबईला जाणारं पाणी पण आम्ही रोखणार आहोत. आधी आम्हाला पाणी द्या. जलजीवन योजनेच्या कामामध्ये कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. 176 योजना ज्या आहेत इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये, त्यामध्ये शेकडो कोटींची तरतूद केली, मात्र अद्यापही 50% देखील त्या योजनांचं काम झालं नाही. माझ्याकडे आता 176 योजनांची संपूर्ण माहिती माझ्याकडे आहे की कागदावर सांगतो की आम्ही 100% काम केलेलं आहे, तिथं पाणी जातं, मात्र जर कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही तिथं पाणी जात नाही. आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आज हे पाणी जे आम्ही आता रोखतोय की धरणात न आम्हाला पाणी द्या, विहिरी का करताय तुम्ही, कोणाच्या भल्यासाठी तुम्ही या योजना राबवताय, ठेकेदारांच्या की अधिकाऱ्यांच्या? स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार असेल, खासदार असेल, कोणी यावरती बोलत नाही. आणि म्हणून या इथल्या कष्टकरी गरिबांना सर्वांना अशा पद्धतीने आंदोलन करावं लागतं. हे दुर्दैव मला दुर्दैव वाटतं की आंदोलन करण्याची वेळ पाण्यासाठी का येते, कारण 176 योजना असताना करोड रुपयाच्या योजनेचा निधी त्यासाठी खर्च केला गेला, मात्र आजही त्यांच्या हांड्यात पाणी नाही. आणि मुंबईचं पाणी आम्ही रोखणार आहोत. आधी आमच्यासाठी जोपर्यंत पाणी देत नाही या धरणातलं पाणी जलजीवनसाठी, तोपर्यंत आम्ही मुंबईला पाणी जाऊ देणार नाही. आम्हाला काही करण्याची वेळ आली, आमचा प्राण जरी गेला तरी आम्ही पाणी जाऊ देणार नाही, अशी भूमिका आम्ही संघटनेच्या वतीने आज घेतलेली आहे.
नवी मुंबईमध्ये जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा जोरदार निषेध करण्यात आला असून नवी मुंबई परिसरातील सर्व काश्मीरी पंडितांकडून या निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते.
आज हम यहाँ पर इकट्ठा हुए हैं अपने 26 जो हमारे हिंदू भाई को पहलगाम में मार दिया है, उनको होमेज के लिए हम यहाँ पर खड़े हुए हैं, इकट्ठे हुए हैं। और ये दिन आज हम फिर से पूरे दुनिया को दिखाना चाहते हैं कि हम कश्मीरी पंडित जो 35 साल पहले विस्थापित हुए हैं कश्मीर से, जो हमारी मूल स्थानीय जगह है, उसका एक वापस हम दुनिया को दिखाना चाहते हैं कि 35 साल पहले हमारी भी यही हालत थी, पर उस टाइम हमारे साथ में कोई नहीं था। जब आज दुनिया पूरी उठ गई है और ये सबकी निंदा कर रहे हैं, ये सब जो मैसेकर हुआ है उसके लिए एकदम एकजुट उठे हैं और उसका एकदम निंदा करते हैं।
आपका नाम?
मेरा नाम अश्विनी भट्ट है, मैं कश्मीरी पंडित एसोसिएशन का प्रेसिडेंट हूँ।
आपकी मांग क्या आज किस मांग को लेकर यहाँ पे खड़े हैं, इकट्ठे हुए?
हाँ?
आपकी मांग क्या, किस मांग को लेकर?
हमारी मांग यही रहेगी हमेशा मरते दम तक कि हमारा कश्मीर हमको वापस मिलना चाहिए, क्योंकि जब तक कश्मीरी पंडित कश्मीर में नहीं जाएगा तब तक कश्मीर में कोई हालत सुधरेगी नहीं। कश्मीर पूरा इनकम्प्लीट रहेगा जब तक कश्मीरी पंडित वहाँ नहीं पहुँचेंगे।
आम नागरिकों को आप क्या अवेयरनेस करो, क्या कहना चाहेंगे? आम नागरिकों को आप क्या कहना चाहेंगे?
हम यही कहना चाहेंगे प्रधानमंत्री जी को, मुख्यमंत्री जी को कि आप ये सब रोक दीजिए, ये जो टेररिज्म है इसको जड़ से ख़त्म कर दीजिए और हमको कश्मीरी पंडितों को अपना मूल निवास जो है हमारा कश्मीर, वो हमको वापस दिया जाए।
तरुण पिढीला इतिहास माहिती व्हावा यासाठी ठाण्यातील जय महाराष्ट्र नगरमध्ये रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून भिंतीशिल्प साकारण्यात आले असून यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या गडकिल्ल्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे एक QR code प्रत्येक किल्ल्याच्या बाजूला लावण्यात आला असून या QR कोडच्या माध्यमातून संबंधित किल्ल्याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. आजूबाजूला शाळा असल्याने शाळेतील विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिकांना किल्ल्याबद्दल माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम साकारण्यात आला आहे. रवींद्र फाटक यांनी सांगितले, 1 मे निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचा लोकार्पण सोहळा पार पडला.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज 1 मे महाराष्ट्र दिनाचा औचित्य साधून जे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले आहेत, त्याच्यामध्ये 10 किल्ल्यांचा देखावा आणि त्याची माहिती ही इथे आपण उपलब्ध केलेली आहे. आणि आज महाराष्ट्र दिनाचा औचित्य साधूनच याचं उद्घाटन करायचं ठरवलं होतं आणि सन्माननीय महाराष्ट्राचे नेते, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे करत असताना त्यांच्या हस्ते उद्घाटन आज होत आहे.
साईबाबा मंदिराचं देखील या ठिकाणी लोकार्पण पार पडणार आहे शिंदे साहेबांच्या हस्ते. नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
साईबाबाचा आम्ही भक्तच आहे आणि साईबाबाचं मंदिर पहिलं होतं, त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे, त्याचं पण उद्घाटन सन्माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते होतं.
या किल्ल्याच्या देखाव्याचं काम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय श्री रवींद्र फाटक यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी करण्यात येत आहे.
ठाण्याचा आंबा महोत्सव हा बाजार नाही तर ही चळवळ आहे. गेली 18 वर्ष सुरू असलेल्या या चळवळीचा एक ठाणेकर म्हणून मला अभिमान आहे, असे कौतुकोद्गार प्रसिद्ध हास्य अभिनेते दत्तू मोरे म्हणाले. गुरुवारी 1 मे या महाराष्ट्र दिनी ठाण्याच्या गावदेवी मैदानात चिमुकल्या पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले.
हा केवळ बाजार नाही, ही एक चळवळ आहे. या माध्यमातून गेली 18 वर्ष कोकणातले आंबा उत्पादक आणि या सगळ्या परिसरातील आमचे रहिवासी, ठाणे आणि ठाण्याबाहेरचे देखील, यांचा एक सुंदर मेळा या ठिकाणी दरवर्षी भरत आला आहे आणि 1 मेलाच याचं सुरुवात होते. आज याची सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे की दरवेळेला हवामानाच्या बदलामुळे शेतकरी अत्यंत त्रस्त असतो, चिंतेमध्ये असतो, तरी देखील तो कष्टाने धैर्याने या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी आपले आंबे घेऊन येतो. त्याला ताकद दिली पाहिजे. थेट शेतकऱ्याकडनं आपण चांगल्या दर्जाचा आंबा घेणार आहोत. मी या निमित्ताने देखील आवाहन करेन की शेतकऱ्याला आपल्या ताकद द्या आणि अतिशय चांगला दर्जेदार, खराखुरा, कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न केलेला असा आंबा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईल. याचबरोबर पणनच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून काही मिलेट्सचे देखील स्टॉल आहेत, त्याचा देखील आपल्या या सगळ्या ग्राहकांना आणि रहिवाशांना त्याचा देखील लाभ मिळेल. मला असं वाटतं की एवढी मोठी लोकसंख्या या MMR रिजनमध्ये आहे. जवळजवळ मुंबई सकट जर MMR region धरला तर 2.5 ते 3 कोटी आहे. जर अशा पद्धतीने शेतकरी आणि ग्राहक असा मेळा जो आहे तो सातत्याने जर भरला तर निश्चितपणे ग्राहकाला देखील चांगला दर्जेदार माल मिळेल. मग कुठलंही फळ असेल, भाज्या असतील, आणि आमच्या शेतकऱ्याला देखील या निमित्ताने थेट त्याला फायदा होईल. मधला दलाल मुक्त अशा प्रकारची ही चळवळ जी आहे ती आणखीन जोर धरू लागेल. आज मी आवाहन करतो की आपण अवश्य या चळवळीला बळ द्या. या ठिकाणी आंबा महोत्सवाच्या निमित्ताने अवश्य या आणि या आंबा उत्पादकांना आपण खरेदी करून, आंब्याची खरेदी करून, बाकीच्या पदार्थांची या ठिकाणी निश्चितपणे दर्जेदार अशा गोष्टी ज्या आहेत त्या मिळवा.
सर, हवामानाच्या घटल्यामुळे दरवर्षी आंब्याचं उत्पादन घटत चाललं आहे. यावर्षी सध्या उत्पादनाची काय परिस्थिती आहे, आपण आढावा घेतो.
नाही, यावर्षी आता मी 2 दिवस कोकणामधनंच जाऊन आलो. यावर्षी देखील जवळजवळ 30%च आंबा हाती आलेला आहे, कारण आंबा हे नाजूक फळ आहे, त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या हवामानाच्या बदलामुळे त्याला परिणाम होतो. पण तरी देखील आंबा जो आहे तो आपल्याला बाजारपेठेमध्ये निरनिराळ्या ठिकाणी दिसतो आणि आंबा उत्पादक शेतकरी देखील अतिशय चिकाटीने या ठिकाणी आंबा जो आहे तो लोकांकरता उपलब्ध करतो.
सर, शहरामध्ये अनेक ठिकाणी आंब्याचे स्टॉल लागलेले आहेत, परंतु काही ठिकाणी जे आहे वेगवेगळ्या बाहेर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचा आंबा हापूस म्हणून विकला जातो, कशा प्रकारे त्यावर कारवाई झाली पाहिजे?
नाही, अशा पद्धतीने उगाचच दुसऱ्या नावावर विकणं हे अयोग्य आहे. आपण आंबा कुठलाही आणा, तो विका, परंतु नाव बदलून विकण्याची काहीच गरज नाही आहे. आणि ते जर करत असेल तर या ठिकाणी खरेदी ग्राहकांनी देखील अतिशय काळजीपूर्वक जो आहे तो बघा की आपल्याला निश्चित त्या ठिकाणचाच मिळतोय की नाही. आंबा तर कुठेही खरेदी करा, परंतु त्याच्यामध्ये खोटेपणा न करता त्याची विक्री झाली पाहिजे आणि जर तशा पद्धतीने विक्री होत नसेल तर योग्य प्रकारची कारवाई देखील झाली पाहिजे.
बोलवल्याबद्दल सर्वांचाच खूप खूप आभार आहे. मी आपले सरांचं, केळकर सरांचा फार मोठा आभारी आणि मी फार मोठा फॅन आहे ॲक्च्युली त्यांचा. जे संन्यस्त ज्वालामुखी नाटक ते करत होते त्यावेळेला मी फार छोटा होतो, पण खूप कौतुक होतं मला त्यांच्या त्या गोष्टी. खूप भारी वाटत होतं की आपल्या क्षेत्रातला एक व्यक्ती तिथे आहे, एक थोडी मोठी हस्ती तिथे आहे आणि त्यांनाच बघत बघत मी लहानाचा मोठा झालो आहे आणि त्यांच्या कार्यक्रमाला आज इथे येणं हे माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे सर. त्यामुळे सर खूप खूप धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. निरंजन दादांचं फार आभार मानेन दादा, की दादांसोबतची एक छोटीशी एक माझी एक आठवण आहे, त्यानिमित्ताने मी त्यांना फार मनापासून आणि फार जवळून ओळखतो, तर त्यांचे खूप आभार मानेन. आणि आपली संस्था आहे संस्कार व कोकण विकास प्रतिष्ठान, या सर्वांचेच, सगळ्यांची नावं मला माहिती नाही, पण सगळ्यांचेच मी खूप खूप आभार मानेन की माझ्यासारख्याला इथे येण्याची तुम्ही संधी दिली आणि एवढा मोठा सन्मान दिला त्याबद्दल thank you so much, thank you.
सुरक्षा रक्षकांच्या विविध मागण्या प्रलंबित असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित झाला असून त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी उपयुक्त कामगार विभागासमोर बेमुदत उपोषण सुरू केले.
माझं नाव स्वप्नील सुधाकर चिंचे आहे. मी सुरक्षा रक्षक आहे आणि आमचं 1.5 वर्षापासून जो प्रस्ताव मंडळामध्ये दाखल झालेला आहे, तर त्याची जी कंप्लीट आहे <clears throat> ती जुलै महिन्यातच संपूर्ण झालेली होती. पण सुरक्षा रक्षका मंडळाला अध्यक्ष नसल्यामुळे आणि जे काही अध्यक्ष आले होते त्यांनी तो चार्ज नाकारला. जवळपास दोन ते 3 महिने समजा त्यांनी चार्ज नाकारला आणि आज सुरक्षा रक्षका मंडळाला अध्यक्ष असूनसुद्धा आमच्या कामाला दिरंगाई करत आहे. आणि आमचं काम फक्त निरीक्षक आणि त्याच्यानंतर सचिव यांनी सर्वांनी ते प्रोसिजर पूर्ण कंप्लीट केलेले आहे. फक्त अध्यक्ष यांनी ते सही, त्यांची सही नसल्यामुळे आम्हाला नियुक्तीपत्र देण्यात येत नाही आहे. मग आमची एकच मागणी आहे की आम्हाला अध्यक्ष यांच्यावर म्हणजे अध्यक्ष यांनी सही करून आम्हाला लवकरात लवकर नियुक्तीपत्र देण्यात यावं एवढीच. नाही, काळे सर हे सचिव वगैरे आले होते, त्यांनी आश्वासन दिलं की करतो म्हणून, पण आम्हाला आश्वासन नको, आम्हाला फक्त आता नियुक्तीपत्र हवं आहे आमच्याकडे. जोपर्यंत नियुक्तीपत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे की आज कामगार दिन असून आणि कामगारांनासुद्धा त्या दिवसाला म्हणजे उपोषण करायची वेळ येत आहे, ही खरोखर लाजीरवाणी गोष्ट आहे. मुख्यमंत्री आपलं कामगार मंत्री यांनासुद्धा निवेदन आहे की याकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि आमचा मार्ग आणि कामगारांचा मार्ग हा लवकरात लवकर त्यांनी वेठीस धरून मार्गी लावावा.
नरेंद्र मोदी सरकार यांच्या वतीने जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याने फटाके फोडून पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला असून समता परिषदेचा विजय असो अशी घोषणा देण्यात आल्या. जळगावात देखील अनेक वर्षापासून आम्ही आंदोलने केली, तसेच जेल भरो आंदोलने झाली. आता आम्हाला या जनगणनेचा फायदा होणार अशी प्रतिक्रिया समता परिषदेच्या नागरिकांनी व्यक्त केल्या.
12 बलुतेदार महासंघाचा भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज या ठिकाणी जी मागणी आदरणीय भुजबळ साहेबांनी लावून ठेवलेली होती की जातीनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, पण याला 3 दशक झाले हा लढा चालू आहे. मध्यंतरी कोर्टाच्या माध्यमातून हा लढा लढला गेला आणि आज त्या मागणीला यश मिळालेलं आहे. वारंवार आम्ही जळगाव शहरामध्ये यासाठी आंदोलने केले, मोर्चा काढला, जेल भरो आंदोलन सुद्धा केलेलं आहे. म्हणजे हे एक सगळं झाल्यानंतर आज 30 वर्षानंतर या गोष्टीचा जो निकाल दिला आणि आदरणीय नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत, त्यांनी हे लक्षात घेतली ही गोष्ट आणि जातीनिहाय जनगणना पूर्ण भारतामध्ये ही होणार आहे. म्हणजे याचा फायदा जो आहे OBC समाज, SC NT या सगळ्यांना याचा फायदा निश्चित होणार आहे. येणारे जे पुढचं भवितव्य आहे, राजकारणी असेल, शैक्षणिक असेल आणि नोकरी निमित्ताने असेल, सगळ्यांना ही जेव्हा जातीनिहाय जनगणना जर झाली तर यामध्ये निश्चितच OBCचा आकडा हा मोठा येणार आहे. म्हणजे याचा अर्थ जास्तीत जास्त लोकांना राजकारणात पण फायदा होईल, शैक्षणिक फायदा होईल आणि नोकरीच्या ठिकाणी देखील फायदा होणार आहे. तर मग आज आम्ही साहेबांचे अभिनंदन करतो आणि पंतप्रधान आदरणीय मोदी सर यांचे देखील आम्ही आभार मानतो. या ठिकाणी ऑल संघटना मिळून या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना आज आनंद झाला की चला एक मागणी आमची मान्य झाली आहे, पण ही मागणी मान्य झाल्यानंतर ती त्याचा सर्वे हा त्वरित झाला पाहिजे अशी आग्रहाची विनंती आमची आहे.
फटाके फोडून.
दिल्लीच्या मेळाव्यापासून.
काल केंद्र सरकारने आदरणीय मोदी सरकार यांच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांची जाती निहाय जनगणना व्हावी या ठरावाला मंजुरी दिली आणि गेल्या अनेक वर्षांपासून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भुजबळ साहेब हे म्हणजे विधेयक मंजूर व्हावं यासाठी त्यांना जमेल त्या पद्धतीने ते लढत होते आणि विविध आंदोलनं असतील, विविध प्रकारचे मोर्चे असतील आणि कोर्टामध्ये सुद्धा ही लढाई खूप मोठ्या प्रमाणावर लढली जात होती. त्यासाठी ओबीसी नेते आदरणीय समीरभाऊ भुजबळ हे सुप्रीम कोर्टामध्ये ही बाजू लावून धरत होते आणि काल त्या गोष्टीची अंमलबजावणी झाली. नक्कीच हा खूप मोठा आनंद आहे सर्व समाज बांधवांसाठी, म्हणजे सर्व समाजातील यामध्ये जातीनिहाय जनगणना होईल. त्यामुळे आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने हा जल्लोष या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी 12 बलुतेदार संघ असेल, नाभिक समाज असेल, बारी समाज असेल, मेहतर समाज असेल, अनेक शिंपी समाज असेल, सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी या जल्लोषामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी भारतीताई कुमावत आहे, निवेदिताताई ताटे आहेत, बंटीभाऊ नेरपगार आहेत, त्याच्यानंतर अतुलदादा बारी आहेत, रवींद्र माळी साहेब आहेत, प्रफुल्ल भाऊ आहेत, राकेशजी कंडारे आहेत, या सर्वांनी, सारिकाताई शिंपे आहे, या सर्वांनी एकत्र येऊन हा या जल्लोष या ठिकाणी केलेला आहे. आणि आम्ही सर्व सन्माननीय मोदी साहेबांचं, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी ही लढाई जमिनीवर तसेच कोर्टामध्ये लढली ते आमचे सर्वांचे सन्माननीय ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ आणि समीरभाऊ भुजबळ यांचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय ओबीसी.